दिनांक सत्तावीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी सांगोला पोलिस स्टेशन येथे एका माणसाचं हातीत येतून अपहरण केल्याची माहिती मिळाली ही माहिती रामेश्वर शेळके यांनी पोलिसांना दिली त्यावरून आम्ही त्यांची फिर्याद घेतली आणि फिर्यात घेता तात्काळ आम्ही सांगोला पोलिस स्टेशनची डी बी टीम पी एस आर पुजारी यांच्या नेतृत्वाखाली शोध घेण्यासाठी पाठवली हे शोध शोध घेऊन तांत्रिक विश्लेषणाद्वारे त्याचप्रमाणे गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की हे आरोपी जे आहेत विश्रामबाग सांगली या ठिकाणी गेलेले आहेत त्यावरनं तत्काळची टीम विश्रामबाग सांगली या ठिकाणी गेली आणि त्याच ठिकाणी सांगली एस सी बी आणि त्याचप्रमाणे सांग पोलिसची टीम यांच्या दोघांच्या संयुक्ताने सह, त्या ठिकाणी अपरधन आलेल्या व्यक्ती दत्तावलेकर त्याचप्रमाणं त्या त्याला ज्या गाडीचं घेऊन गेले ते त्या एंटिगा गाडी आणि त्यासोबत तीन आरोपी आपण तैरात घेतलेले आहेत आणि अपरण झालेल्या व्यक्तीचा पाच तासांमध्ये त्याला शोधून काढून त्याला आपल्या तारात घेतला आणि तीन आरोपींना ताटा घेतलेला आहे आणि त्या आरोपीकडनं आपण एक जीव पिष्ट त्याचप्रमाणं दोन जिवंत राहून ताटा घेतलेले आहेत हे कारवाई पोलीस अधीक्षक अधुल कुलकर्णी साहेब अपर पोलीस अधीक्षक कीर्तम यावळकर साहेब डीवाय एस पी बसवराज शिवपुरी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली पोलीस आणि त्याच्या पूर्ण टीमने केलेली आहे याला पाच तारखे पाच दिवस पोलीस कस्टडी मिळाले आहे याच्यामध्ये या लोकांना ताब्यात घेतलं ताब्यात घेऊन त्यांच्या चौकशी करता त्याच्यामध्ये तीन आरोपी पकडलेले आहेत त्याच्यामध्ये गोरख मारुती कदम महादेव गोपाळ खांबले अजिंक्य मासाळ हे सर्व सध्या विश्रामबाग सांगली येथे ये राहतात त्यांना ताब्यात घेतलं यांच्याकडे चौकशी करता अपहरण काय केलं दत्ता वलेकर यांचं अपहरण काय केलं याबद्दल चौकशी करता त्यांनी पाच लाखाची खंडी करता याचं अपहरण केल्याचं आम्हाला के सांगितलं के त्यावरून आम्ही त्यांना ताब्यात घेतलं आणि त्याला अपहरणाचे कलम त्याचप्रमाणे खंडीचे कलम याला लावलेली आहेत आर्मे कोरोनाय त्यांच्यावरती कलम वाढवून कोर्टामध्ये हजर केला असता यांना पोलीस खरेदी मिळाले आहे अपरण करता काय करतो सध्या आणि त्याच्यासाठी गाव कुठलं अपहरण अपहरण करता जो आहे दत्ता हा शेती करतो हा राहणार उदनवाडी गावचा आहे आरोपी त्यातील एक आरोपी सरायपणेकर आहे त्यासोबत इतर आरोपी पण आहेत